एका वर्षानंतर
अरे तुम्ही नगरसेवक निवडून दिला ना, तुमचा नगरसेवक त्याचं काम मांडते नगरपालिकेत की माझ्या नगरसेवकाचं काम सुचवणं हे नगरसेवकाचं काम आहे.
हा, पण एवढं आहे का जेणेकरून आपल्या वार्डामध्ये नाही, तसं नाही, थांबा तुम्ही.
नाही, तू पेऊ नको बोलू, मला वास येते.
मला एवढं सांगा.
मी सांग, माझ्या दारूचं दुकान आहे, पण जो बिना पेलेला आहे तो बोला,
बरोबर आहे ना सर? तुम्ही एवढे दुकानं काढले दारूचे आणि आमच्या घरापाशी दुकानं, आमचे पोरं बारा नवरे ते आले जाते आमच्या घरापाशी.
जो बिना पेलेला आहे तो बोला. हे आता थेट कोणी 2 नंबरची विकत असेल का तुम्ही जसा तुम्ही माझ्यासोबत,
मग दोन नंबरचे आहे, मग हे काम तुमचं आहे ना, मग हे तुमचं काम आहे, बंद करणं दारू. तुम्ही स्वतः दारूची दुकानं टाकत आहे ब्लॅक म्हणजे पोलिसाचं कसं आहे का?
मा काम आहे का पोलिसाचं काम आहे ते? मा थोडी काम आहे, पोलिसाचं काम आहे.
मग ब्लॅक मध्ये तर विकणारच आहे.
मा बोलाय ते 2
तुम्ही सांगू
मग
नंबरची दारू विकते.
शकता ना नगराध्यक्ष असल्यावर सगळ्याला.
तुम्ही सांगू शकता ना, नगरसेवक आहे, नगर अध्यक्ष आहे, मग नगर अध्यक्ष आहे, तुम्ही सांगू शकता.
आम्ही पेवणार ना सर, आम्ही पेवणार ना.
मग आणि आमचा वार्ड नगर बिघडला दारू ना, आज दारूनं बिघडला वार्ड आमचा. आज लहान लहान पोरं दारू पिते. मग
नाही, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतो रे, जो पिऊन राहिला मला वाटते.
लहान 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 पोरं दारू पिते.
कधी वेळ घटना कशी घडेल ना, जसं मालेगावला झालं ना तसं या दारूमुळे या नशामुळे किती लोक येणार आहे.
हा हो ना, मग मग बरोबर आहे.
कोणती घटना घडायला वेळ नाही ना.
तुम्ही काम हे करता, मग तुम्ही जातात का?
छोटे छोटे लेकर शाळेत जाते, फक्त मतदान झालं का येते येतं.
मग सरकार हे करता, सुंदरीकरण हे करता, सुंदरीकरण केल्याने होते का? गावाचा विकास, लेकराचा विकास करा लागतोय. मग गावाचा विकास केल्याने नाही होत. मग तुम्ही लेकरं असेच करता का? दारूच्या भड्ड्यात जाते का तुमचे लेकरं?
याही दारू विकते तर दुसऱ्याला काय सांगणार आहे?
मग स्वतः हे करते. मग तुम्ही मग बरोबर आहे का? नाही नाही, दारू पिऊ पिऊ लोक नाही सध्या नाश होता दारूचा. हा बिमार बाबा मरते का?
ते जिल्हा परिषद शाळे जवळ पाहिलं.
याला मदत केली, त्याला मदत केली, म्हणजे काची मदत केली तुम्ही? कोणती मदत केली?
अहो होते बीपी वाढेल, राहू दे.
लगेच झाले.